माझ्या प्रचारानिमित्त या ठिकाणी उपस्थित असलेले काँग्रेस आयचे अध्यक्ष आमचे सहकारी महेंद्र भैया, आवर्जून या ठिकाणी उपस्थित असलेले शंकरराव मारकर, माझ्याबरोबर आलेले नितीन भोसले, जयराम भोसले, सतीश माने, चंद्रकांत भोसले, शंभूराज खलाटे, अक्षय तावरे, राजेंद्र भोसले, गोरख भोसले, पोपट भोसले, संतोष भोसले, सुरेश भोसले, या ठिकाणी उपस्थित असलेले साखरवाडी गावातील सर्व वडीलधारी मंडळी, ग्रामस्थ आणि युवक बंधूंनो, 6 महिन्यापूर्वी मी भारतीय जनता पार्टीतून दिवाळी पाडव्याला पक्षाकडे आणि समाज माध्यमांना म्हणजे मीडियाला पहिल्यांदा बोललो की माझी इच्छा आहे उभा राहायची आणि मी पक्षाकडे मागणी करणार आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये जे काही 4 तालुके येतात तिथं मी पक्षाच्या माध्यमातून आणि पूर्वी कुटुंबाच्या माध्यमातून फिरलोच होतो, परंतु मान, फलटण, खटावमध्ये फिरलो नव्हतो. फिरायला सुरुवात केली मान, खटाव भागामध्ये आणि आमच्या चारही तालुक्यांमध्ये तिकडं फिरत असताना लोक जुन्या गोष्टींचे आठवण करून देत होते. आमच्या आजोबांपासून विजयसिंह मोहिते पाटील साहेब असतील, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील साहेब असतील, प्रत्येक ठिकाणी वेगळे वेगळे अनुभव येत होते. लोक बोलत होते, तुम्ही उभा राहिलं पाहिजे, भारतीय जनता पार्टी असो कुठं असो उभं राहा, आम्ही आहे बरोबर, जिल्ह्याचा विकास मागे गेला असं सोलापूर जिल्ह्यात बोलत होते. मान खटावमध्ये गेले की जुन्या आठवणी आमचा शंकर कारखाना आणि मान तालुक्याचे सभासद आणि बरेच लोक, त्याच्यावर चर्चा व्हायची. फलटण तालुक्यातल्या बाबतीत आमचे दादा, मोठे काका विजयदादा हे नेहमी सांगतात की आमचे आजोबा जेव्हा होते तेव्हा माळशिरस तालुक्यात जेवढी काही विकास कामांची उद्घाटनं झाली ते मालोजी राजांनी त्यावेळेस केली आणि प्रत्येक उद्घाटनाला मालोजी राजे हजर असायचे. त्यावेळेसपासूनचं नातं या फलटण तालुक्याशी आहे. तुमच्या इथले बरेच लोक आमच्याकडं नातेवाईक आमच्याकडचे येत आहेत. मला आठवतंय काही वर्षापूर्वी माझा एक मित्र आहे कोथमिरे, त्याच्या कुटुंबातलं लग्न इथंच या हॉलला झालं, त्यासाठी मी आलो होतो. त्याच्यानंतर आजच साखरवाडीला आलो या ठिकाणी. आणि हे फिरत असताना माझी उमेदवारी नाकारली गेली. घरी बसलो मी, काय म्हटलं आता बघू पुढच्या वेळेस कधी संधी मिळेल तेव्हा बघूया. पुन्हा लोकांचं आमच्या जिल्ह्यातून मागणी सुरू झाली की तुम्ही दादांकडे येऊन लोक भेटायला लागली, मला भेटली, तुम्ही फिरा आणि आम्ही काय म्हणतो ते ऐकून घ्या. आणि त्यावेळेस माझ्या बरोबरीनं आदरणीय संजूभाऊ पण इच्छुक होते, वर अनिल देसाई, परत जगताप, अभयदादा जगताप इच्छुक होते आणि सांगोल्यात अनिकेत देशमुख इच्छुक होते. जसं जसं मी फिरत गेलो तसं तसं लोक, विशेषतः शेतकरी वर्ग बोलायला लागला, सांगायला लागला की तुम्ही भारतीय जनता पार्टीकडून काय उभा राहू नका, दुसरा पर्याय निवडा, तुम्हाला तुतारी हातात घ्यायला लागते. आणि कशासाठी उभं राहायचं हे जे उत्तर शेतकरी मंडळी द्यायला लागली. विचारलं का उभं राहायचं, भारतीय जनता पार्टीतनं का उभं राहायचं नाही किंवा अपक्ष का उभं राहायचं नाही, तुतारीच का? शेतकरी सांगायचे हिशोब करून की वर्षाला 1 लाखाचा खत विकत घ्यायला लागतात शेतकऱ्याला, छोट्यातला छोटा शेतकरी. ही माण तालुक्यातल्या एका कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी मला सांगितलं, म्हणलं वर्षाला लाखभर घ्यायला लागतात बाया, आणि लाखभराची खतं घेतल्यावर 18% GST भरायला लागतो, म्हणजे 18,000 रुपये जातात आणि केंद्र सरकारचे 6,000 रुपये अनुदान मिळतं, परंतु 12,000 रुपये माझे चाललेत. आणि मोदी साहेबांनी सांगितलेलं की 15,000 खात्यात जमा करू, म्हणून आपण जनधन खाती उघडली, 6,000 रुपये येतात. मी हिशोब केला, राहिलेले 12,000, 10 वर्ष झाली, 10 वर्षात 1,20,000 शेतकऱ्याचीच माघारी गेली सरकारला पैसे GSTच्या माध्यमातून. GST सारखं महाभूत एवढं डोक्यावर येऊन बसले की लोकांची मोठ्या प्रमाणावर अडचण व्हायला लागली. आज जर पाहिलं आपण की शेतकऱ्याच्या कुठल्याच उत्पादनाला भाव नाही, आपण हमी भाव मागतोय आणि या हमी भावाच्या बाबतीत शेतकरी भरभरून बोलले मला. त्या ठिकाणी एका ठिकाणी कांदा उत्पादक शेतकरी होता नगर जिल्ह्याच्या बॉर्डरवरती, करमाळा तालुक्यातील पांडे जिल्हा परिषद गटात मी फिरत होतो आणि त्या गटात फिरत असताना सांगितलं, भैया गेल्या वर्षी 3 लाखाची पट्टी आली होती, आता 1 लाखाची.
आता गुजरातच्या पांढऱ्या कांद्याचं बॅन उठलाय, परंतु आपला लाल कांदा आहे असा पडून आहे अजून शेतकऱ्यांकडे. एवढी वाईट परिस्थिती शेतकऱ्यांची निर्माण झालेली आहे. युवकांच्या रोजगाराचा प्रश्न निर्माण झालेला आहे. महाराष्ट्रात शासनाची कोणतीच भरती कसल्याच पद्धतीने निघत नाही आणि ज्या काय भरती निघाल्या सगळ्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर निघाल्या आणि कॉन्ट्रॅक्ट बेसवरच्या जाहिराती कॉन्ट्रॅक्टर लोकांना परीक्षा घ्यायला लावल्या आणि कॉन्ट्रॅक्टर लोकांनी परीक्षा घेतल्या, त्यात घोटाळे झाले, त्या रद्द झाल्या. अशी वाईट अवस्था तरुणांची झाली. म्हणजे मला मागचं आठवलं, मुलांनीच आठवण करून दिली की ज्यावेळेस विजयसिंह मोहिते पाटील साहेब ग्रामविकास खात्याचे मंत्री होते, त्यांनी एका वेळेस 10,000 ग्रामसेवक भरले होते, 1,000 वेळेस 10,000 शिक्षकांची भरती केली होती. मी एक वर्षाचा हिशोब सांगतोय. आणि त्यावेळेस RR Patil सुद्धा गृहमंत्री होते, त्यांनी 15,000 पोलीस भरती केली. आणि ह्या सगळ्या परीक्षा कलेक्टर ऑफिस आणि जिल्हा परिषदचे CEO यांनी घेतल्या होत्या, त्याच्या कधी तक्रारी आल्या नाही. मोफत परीक्षा झाल्या, परीक्षा फी नावाची चीज नव्हती. आता पोरांना परीक्षा तलाट्यापासून कसली परीक्षा देऊ दे, MPSC UPSC पर्यंत सगळीकडे पैसे भरायला लागतात. एक तर पैसे भरा, परीक्षा रद्द होते, मनस्ताप होते मुलांना अभ्यास करताना, आणि शासनाचीच नोकरी लागणार आहे ना, त्याच्या परीक्षा द्यायच्या, प्रत्येक परीक्षेची वेगळी फी भरायची. मेटाकुटीला विद्यार्थी आले म्हणून सगळी सांगत होते की मला तुम्ही तुमच्यासाठी उभं राहायचं नाही, आमच्यासाठी उभं राहायचं. आणि ह्या कालावधीत फिरत असताना आमच्या बैठका सुरू झाल्या. म्हणजे संजूबाबा इच्छुक होते म्हणून तिकडे अनिकेत देशमुख इच्छुक होते, मी इच्छुक होतो, वर अनिल देसाई होते, अभयदादा होते, म्हणून बैठका सुरू झाल्या. एक बैठक अकलूजला झाली, एक फलटण तालुक्यात झाली. आणि सगळ्यांनी एकामेकाचा आढावा एकामेकाला सांगितलं की ही ही परिस्थिती आहे ग्राउंडची. आणि मग सगळ्यांनी निर्णय घेतला की माझ्या नावाला पाठिंबा द्यायचा. म्हणून मी या ठिकाणी विशेषतः संजूबाबांचे आभार मानणार आहे की त्यांनी माझ्या नावाला पाठिंबा दिला आणि म्हणून मी आज तुमच्या सगळ्यांच्या समोर. आणि मी तर नाद सोडून दिलेला होता, परंतु लोकांची जी जनभावना मी फिरताना बघितली, म्हणजे आमच्याकडं कसं आहे, सारखंच येणं जाणं राहते, सुखदुःखात विकास कामं तालुक्यात. आमच्या करमाळ्यात एक गाव आहे वडशिवणे म्हणून, तिथे 3 पिढ्यांचे कार्यकर्ते आहेत आमच्या आजोबांच्यापासून. तिथल्या पोरांनी मला चिंचेच्या झाडाखाली बसून दमच दिला, भैया तुम्हाला सांगतोय म्हणले, आणि इथून पुढं राजकारणासाठी तुम्हाला जर आमच्या गावात यायचं असेल तर आम्ही सांगतोय ते करायला लागेल, तुम्हाला तुतारीच हातात घ्यायला लागेल. राजकारणासाठी येणार नसाल तर ठीक आहे, इतर संबंध आपले म्हणून या, तर राजकारणासाठी यायचं असेल तर आमचंच ऐकायला लागेल, तुम्हाला पवार साहेबांना पाठिंबा द्यायला लागेल, पवार साहेबांच्या मागं जायला लागेल आणि तुतारी घेऊन वाजवायलाच लागेल असं सांगितलं.
या सगळ्या गोष्टी मी दादासाहेबांच्या, रामराजे साहेबांच्या कानावरती घातल्या आणि घातल्यानंतर मग आज मी तुमच्या सगळ्यांसमोर आहे. पवारसाहेबांनी मला या ठिकाणावर तिकीट दिली. तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल, पवारसाहेब ज्यावेळेस राज्यात देशाचा कारभार बघत होते, कृषी खात्याचा कारभार बघत होते, त्यावेळेस 38 दुधाचे दर पडले होते आणि दुधाचे दर पडलेला असताना त्यावेळेस साहेबांनी सगळ्या दूध व्यावसायिकांना, म्हणजे जेवढ्या डेअरीज होत्या त्या डेअरीजना बोलवून घेतलं आणि सांगितलं की तुम्ही दुधाची पावडर बनवा. आता आम्ही बनवत नाही, मी सुद्धा शिवामृत दूध उत्पादक संघाचा चेअरमन आहे. आज जवळजवळ 15 वर्ष झालं कारभार पाहतोय त्या ठिकाणी. तर त्यावेळेस दूध घेतलं साहेबांनी, घ्यायला लावलं सगळ्या प्रायव्हेट डेअरींना, त्यांनी पावडर बनवली आणि त्याच्या बदल्यात अनुदान दिलं आणि ते अनुदान शेतकऱ्यांना लगेच गेलं. आजच्या शासनाने अनुदान जाहीर केले 5 रुपये, पण त्याच्या अटी आणि शर्तीच एवढ्या आहेत की ते शेतकरी भरता भरता नाकी नऊ येते. आणि ते पण ऑनलाईन भरायचं आहे. ऑनलाईन भरत असताना एक वेलांटी जरी चुकली तर ते अर्ज मागतोय. म्हणजे त्या कॉम्प्युटर चालकाला पण पैसे द्यायचे, ते फॉर्म भरायचा, जिथून तिथून पैसे काढायचं. म्हणजे आणखी 10 रुपयापासून सुरुवात करते ती पैसे काढायला. आणि मोठे पैसे काढायचे तर तुम्ही ते सुप्रीम कोर्टाचा निर्णय बघितला, स्टेट बँकेत कोणाचे किती पैसे जमा झाले, म्हणजे ज्या कंपन्यांना इन्कम टॅक्सच्या नोटिसा गेल्या, ईडीच्या नोटिसा गेल्या, त्याच लोकांचे पैसे म्हणजे त्यांच्यावर ईडी धाडी झाल्या, सीबीआयच्या धाडी झाल्या, त्या लोकांना बोलवून सेटलमेंट करून त्यांचेच पैसे परत पक्षाला देणगी म्हणून इलेक्ट्रिक बॉन्ड आले. आज खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला कोण वाचवू शकते? महाराष्ट्रातलं पुरोगामी विचार म्हणजे जे शाहू फुले आंबेडकर आपण जे विचार मानतो, हे खऱ्या अर्थानं या राज्यात आणि देशात कोण टिकवू शकतं ते पवारसाहेब. म्हणून पवारसाहेबांच्या मागं आपण सर्वजण चाललोय. तुम्ही मला सगळ्यांनी आग्रह केला. हे करत असताना ज्या ज्या गावात फिरलो तिथं तिथं मी विचारलं किती निधी आला, काय आला, खासदारांनी किती कामं केली, काय केली. त्यांनी सांगितलं सगळ्यांनी. आणि मी पण त्यांनी मुलांनी दाखवलं युट्यूबवर खासदारांचं भाषण, वर्षाला 1 लाख कोटी आलं, तासाला 1000 कोटीचा निधी आला असं सांगितलं. मी पण बसल्या बसल्या हिशोब केला, माढा लोकसभा मतदारसंघात 838 गाव आहेत, 838 भागिले 1 लाख कोटी केलं तर साधारण प्रत्येक गावाला 1000-1200 कोटी येते. बहुतेक साखरवाडीत पैसे आलेत 1000-1200 कोटी, हां शून्य पैसे आले. मी ते शोधतोय, ज्या गावात जाईल तिथे शून्यच म्हणतात सगळे आणि सांगतात दादांचं निदान हायमास्ट आलंय आणि पिकअप शेड तर आलंय आमच्या गावात, आणि इतर कामं काही दादांच्या शिफारशीवरती झाली. म्हणजे ह्यांचं जाईल तिथं असंच सांगतात. यांचा कार्यक्रमच असा आहे की रिटून बोल खोटं बोल पण रेटून बोल. आता 1 लाखाचा शोध लावायचा, बहुतेक त्यांनी त्यांच्या कारखान्यातच घातले पैसे ती सगळी 1 लाख कोटी, कारण कोणाकडे सापडं नाही. ज्या गावात जावा तिथे जावा आणि पुढं तर विश्लेषण लावले पाणीदार. असा अधिकारी ते एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आणून ठेवला इकडं, त्यांनी पार भांडण लावून टाकली. फलटणची लोक म्हणतात माळशिरसवाल्यांनी खाली पाणी नेले. ऐकून तर घ्या ना. मी ते कालवा सल्लागार समितीच्या बैठकीला गेलो होतो. पावसाळा संपल्या संपल्या अजितदादांच्या अध्यक्षतेखाली बैठक होती. त्या बैठकीमध्ये असं ठरलं की 20% पाऊस कमी पडला आहे तिन्ही धरणांमुळे. आपल्यावर 3 धरणं आहेत, नीरा, देवघर, भाटघर आणि विहीर. विहीरमधनं आपला कॅनल सुरू होतो. तर त्या बैठकीत असं ठरलं की ज्याचा त्याचा जो कोटा आहे, म्हणजे फलटणला किती मिळायला पाहिजे, माळशिरस, बारामती, पंढरपूर आणि सांगोला, त्या कोट्यात 20% मायनस करायचं. प्रत्येक तालुक्याचं 20% मायनस करायचं आणि पाणी द्यायचं. परंतु सगळ्या पाळ्या नीट झाल्या. आत्ताची जी पाळी आहे, कोण एक्झिक्युटिव्ह जाधव का कोणतरी एवढा डांबरट आहे, त्याने आपल्या सगळ्यांच्यात भांडणं लावून दिले. म्हणजे आता आमचा तालुका म्हणतो फलटणनी पाणी वरच्यावर आणलंय, खाली ये नाही, पूर्ण गेज लागत आहे. आणि खालची पंढरपूरवाली म्हणते, आणि तुम्ही म्हणता इथून की ह्यांनी खाली पळवलंय पाणी, आणि पंढरपूर आणि सांगोलावाली म्हणतात की माळशिरसवाल्यांनी आणलंय पाणी. म्हणजे मधल्यामध्ये माळशिरसचं सँडविच व्हायला लागलं, आणलं कोणीच नाही. ह्यांना जिथनं कलेक्शन जास्त आहे, ज्या ज्या फाट्यावरनं कलेक्शन जास्त मिळते तिथं ह्यांचा जोर चाललेला आहे आणि तिथून पैसा गोळा करून इथं यायला लागलेला आहे सगळा. ही वस्तुस्थिती आणि खरी आहे, पुराव्यासहित मी सादर करू शकतो या गोष्टी. जिथं पाकिट त्या पाटकरांना जास्त मिळते आणि पाटकऱ्याचं डेप्युटीला मिळते आणि डेप्युटीचं एक्झिक्युटिव्हला मिळते आणि एक्झिक्युटिव्हचं कुठं जातंय मला माहीत नाही. त्यांना आधीच ॲडव्हान्समध्ये आणण्यासाठी त्या खुर्चीवर बसण्यासाठी देऊन टाकलेली आहे. मागचे वर्ष आठवा तुम्ही, रामराजे साहेब असतील, विजयदादा असतील, ह्यांच्या काळात ह्या घटना घडलीत का कधी? आपल्या वाद निर्माण झालेत का पाण्यावर? यांची एक शिस्त होती, त्या शिस्तीनं पाणी वाटप होत होतं. या लोकांनी कधी विकास कामं आणताना म्हणले का मी आणले? रामराजे साहेबांच्या तोंडून मी पहिल्यांदा ऐकलं. मी जसं त्यांना बघतोय, त्यांचं सगळी भाषणं ऐकतोय, जी सभा झाली फलटणची, त्या सभेमध्ये रामराजे साहेबांनी नीरा देवघरचं पहिल्यांदा फोडून सांगितलं सगळं. तुम्हाला तर माहित होतं का? कोणाला माहित नाही. नीरा देवघरची तर सुरुवात कशी आहे माहिती आहे का तुम्हाला? सुरुवात ही विजयसिंह मोहिते पाटील साहेबांपासून आहे. ज्यावेळेस नीरा देवघरची निर्मिती करायचं चाललं होतं, निलंगेकर साहेब मुख्यमंत्री होते आणि विजयसिंह मोहिते पाटील साहेब त्या खात्याचे उपमंत्री होते. त्यावेळेस 3 मंत्री असायचे एका खात्याला, कॅबिनेट, राज्य आणि उपमंत्री, अशी पद्धत होती. ती नंतर बंद झालं उपमंत्री. आणि ती फाईल सहीला आली. सहीला आल्यावर दादांनी वाचलं तर ती धरण, नुसतं धरण बांधायचं होतं आणि ते पुन्हा विहीरमध्ये पाणी येणार अशी ती पद्धत होती.
दादांनी सही केली नाही त्याच्यावर, म्हणून निलंगेकर साहेबांनी वसंतदादांकडे तक्रार केली त्या बाबतीतली. आणि वसंतदादांनी दादांना बोलवून घेतलं, तू सही का करत नाही? मग दादांनी सांगितलं की ब्रिटिशांच्या काळात नीरा खोऱ्याचा सगळा प्लॅन झालेला आहे आणि फलटण तालुक्यातला आणि इकडचा माळशिरस तालुक्यातली जी दुष्काळी गाव आहेत की जिथं चढावरची आहेत आणि पाणी जात नाही, त्यासाठी तरतूद झाली पाहिजे याच्यात. म्हणून मी सही केलेली नाही. मी निलंगेकर साहेबांना करा म्हणून सांगितलं होतं, ते त्यांनी केलं नाही. पुन्हा वसंतदादांनी निलंगेकर साहेबांना सांगितलं समाविष्ट करून घ्या, आणि मग ते झालं. भूमिपूजन झालं त्यावेळेस, परंतु काम काय चालू झालं नव्हतं. त्याला कडाडून तिथल्या शेतकऱ्यांचा विरोध होता की आमच्या जमिनी चाललेत, आमचं व्यवस्थित पुनर्वसन करा. आणि खऱ्या अर्थाने त्या भागातल्या लोकांचं पुनर्वसन कोणी केलं तर ते रामराजे साहेबांनी केलं. त्यांनी पुनर्वसन केलं म्हणून ते धरण पूर्ण झालं. आणि धरण पूर्ण झाल्यानंतर कॅनलची कामं सुरूच झाली होती, तेवढ्यात मराठवाडा आणि विदर्भाचा अनुशेष निघाला. आणि PC Alexander साहेब जेव्हा होते राज्यपाल आपल्या राज्याचे, त्यांनी बॅन घातला. पश्चिम महाराष्ट्रात जैसे थे जेवढी निधीची तरतूद झालेली ती संपवा, तशीच धरणं ठेवा, पहिलं मराठवाडा आणि विदर्भाचा अनुशेष काढा आणि ते अनुशेष काढल्यानंतर इकडची कामं करा. तो अनुशेष संपल्यानंतर नशिबाने ह्यांच्या काळात आलं. आता काहीतरी ते आकडा सांगते 3000 कोटी रुपये आणले. म्हणजे ॲक्च्युली तेवढे नाही चालले, काहीतरी 150 कोटी आले आणि ते 5 का 10 किलोमीटरचीच लाईन होती माझ्या माहितीप्रमाणे. आणि लगेच विश्लेषण लावून रिकामे, पुढं खासदारमध्ये स्वतःचं नाव आडनाव आणि पुढं पाणीदार. आपण तर असलं काय करणार नाही. आमच्या कुटुंबाने किंवा रामराजेंच्या कुटुंबाने, तुम्ही बघा मगाशी जसं उभं किंवा शरद पवार साहेब घ्या, यांनी कधी मी केलं असं कधी कोण बोलत नाही. आम्ही केलं, आम्ही राज्यासाठी आमच्या मंत्रिमंडळाने केलं, आमच्या सहकार्याने केलं, असंच बोलण्याची पद्धत असते. परंतु अलीकडे ह्या लोकांची पद्धत आहे, मीच केलं सगळं. आणि थोडं विश्लेषण पण लावायचं पाणीदार. ही जुनी लोक लावतील का कुठलं विश्लेषण? नाहीत लावत. मी एवढं सांगतो की फलटण तालुक्यातली काय कामं करायची असतील तर सगळे जे महाविकास आघाडीचे नेते मंडळी, राजे साहेब आहेत, ह्या सगळ्यांना विचारून मंत्रालयातली काही कामं असतील, निधीतली असतील, त्याचा पाठपुरावा करीन आणि कामं आणेन. आणि आम्ही आणले म्हणून सांगेन. आणि आमचं सगळ्यांचं एकच स्वप्न आहे की आम्हाला पाणीदार नाही व्हायचं, आमचा शेतकरी पाणीदार झाला पाहिजे, त्याचा शिवार पाणीदार झाला पाहिजे, या दृष्टिकोनातून प्रयत्न करणार. तर मागच्या वर्षी आमच्याकडे एक मोठी चूक झाली की आम्हीच दिले 1,16,000, तुम्ही एक खारीचा वाटा उचलला त्यातला, 1200चं लीड तुमच्या तालुक्यात दिलं, तुमच्या विधानसभा मतदारसंघात दिलं. काय आमच्या वरिष्ठांनी सांगितलं म्हणून आम्ही केलं. यावर एक गोष्ट आठवली म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना सांगतो.
आमच्या आजोबांना गोष्टी सांगायची आवड होती, म्हणून मी पण सांगतो. काय असते, जत्रा जत्रा यात्रा चालू होती आपल्या सगळ्या भागात, तशी एक जत्रा भरलेली असते. थोडक्यात साखरवाडीत जत्रा भरली असं धरून, आणि एक तंबू लागलेला असतो आणि त्या तंबूवाला स्पीकर घेऊन मोठ्या मोठ्याने ओरडत असतो, 1 रुपयात भगवान बघा, ईश्वर बघा, देव बघा, 1 रुपयात देव बघायला मिळेल. ते आपण सगळी गोळा होतो. गोळा झालो की सगळ्यात पहिल्या लाईनमध्ये मी असतो, माझ्या मागं महेंद्रभाई असते, आम्ही उभा राहतो सगळी लाईनीत. तिथं गेलं त्या भोंग्यावाल्यापाशी की तो सांगतो रुपया द्या. मी पण रुपया दिला, भैयाने पण रुपया दिला. दिल्यानंतर त्यानं बोलवलं जवळ आणि कानात सांगितलं, आज जर तुला देव दिसला नाही आणि त्याच्या जागी जर गाढव दिसलं आणि तू जर बाहेर येऊन सांगितलं की मला गाढव दिसलं, तर तुला पाप लागेल, पुढच्या जन्मी तू गाढव होशील. आमचं तसंच झालं. आमच्या वरिष्ठांनी सांगितलं, आम्ही तंबूत गेलो, बाहेर आलो, सगळ्यांना सांगितलं देव बघितला. फक्त आता पुन्हा नाही सांगायचा देव बघितला, जे काय खरं बघितलंय ती बाहेर येऊन सांगायचं असं आम्ही ठरवलेलं आहे. पुन्हा तुमची कोणाची फसगत होऊ नये आणि आमची पण आम्हाला करून घ्यायची नाही, असं पद्धतीनं आम्हाला पुढे जायचं आहे. खऱ्या अर्थानं जर पुढे जायचं असेल, आजच्या घडीला आपण बघतोय काय वातावरण आपल्या राज्यामध्ये झालेलं आहे. घर मालकाला त्याचं घर नाही, तू घराच्या बाहेर हो असं म्हणायला लागले. पवार साहेबांनी घर बांधलं आणि त्यांनाच म्हणतात घराच्या बाहेर व्हा तुम्ही, तुमच्या मालकीचं घर नाही. उद्धव ठाकरेंना तसं म्हणतायत, तुमच्या घर मालकीचं नाही, मग काय यावं? त्यामुळं तुम्ही सगळे चिडलाय. शेतीचं आहे, नोकरीचं आहे आणि ही सामाजिक विण जी आहे महाराष्ट्राची, ती कुठं तर विस्कटली आणि ती विस्कटलेली विण जर सरळ करायची असेल तर पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली पुढे गेलं पाहिजे. आणि जाता जाता एक शेवटची गोष्ट तुम्हाला सगळ्यांना सांगतो. काय असते, महादेव आणि पार्वती असेच फिरत चाललेले असतात आणि एक विहीर असते आणि त्या विहिरीत लहान मुलं पोहत असतात मस्तपैकी, आणि एक लहान मूल विहिरीच्या कडेला बसलेलं असते, उदास बसलेलं असते. मग पार्वती म्हणतात, महादेव ते का उदास बसलेले? ते म्हणतात अंध आहे तो, त्याला डोळे नाहीत. मग पार्वतींना दया येते, ते मुलीला सांगतात ह्याला डोळे द्या, त्या मुलाला डोळे द्या, त्याला पाहू द्या, त्या बाकीच्या मित्रांबरोबर आनंद घेऊ द्या त्याला. शंकर म्हणते नको, त्याला अजिबात डोळे नको. पार्वती हट्ट धरतात, महादेवांचा नाईलाज होतो, त्याला डोळे देतात. डोळे मिळाल्यामुळे त्या ते पोरगं कपडे काढते आणि विहिरीत उडी मारते, जरा वेळ पवते. एक 20-25 मित्र त्याचे पोहत असतात, ते प्रत्येक मित्राजवळ जाते, धरते बुडवते, धरते बुडवते, धरते बुडवते. तुमच्या तालुक्याची परिस्थिती अशी झालेली आहे, ही कार्यकर्ता रामराजेंचा इकडे लय पळतोय बाहेर, त्याला धर केस टाक, ह्याला धर त्याला केस टाक, ह्याला धर त्याला केस टाक.
तुम्हाला जर हे सगळं थांबवायचं असेल तर येणाऱ्या 7 तारखेला मतदान आहे आपलं. ही वाईट पोरं असली जर घरी बसवायची असतील तर त्या मतदानाच्या रूपातून माझं चिन्ह तुतारी घेतलेला माणूस आहे, त्याच्या समोरचं बटन जास्तीत जास्त जेवढ्या लोकांना दाबायला सांगतात तेवढे ही वाईट पोरं शांत घरात बसतील, नाहीतर आमच्यापेक्षा तुम्हाला सगळ्यात जास्त त्रास होणार आहे, तुमच्या तालुक्याला त्रास होणार आहे, तुमच्या तालुक्याची संस्कृती बिघडणार आहे. त्यामुळे काळजी घ्या आणि जास्तीत जास्त मतदान करा आणि मला आशीर्वाद द्या आणि मला तुमच्या सगळ्यांची सेवा करण्याची संधी द्या. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर फलटण तालुका साखर कामगार युनियनचे सेक्रेटरी राजेंद्र भोसले हे या ठिकाणी आभार व्यक्त करतात. आभार व्यक्त करण्यापूर्वी मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या सर्व मतदार बंधूंना या ठिकाणी आवर्जून सांगेल की आज सायंकाळी ठीक 6 वाजता फलटणमधील गजानन चौकामध्ये आपल्या महाराष्ट्राचं एक दैवत म्हणलं तरी एक शेतकऱ्यांचा जाणता राजा, एक तरुण योद्धा ज्यानं या संपूर्ण महाराष्ट्राचं नाव संपूर्ण देशभर न सर्व जगभर या ठिकाणी आपल्या सर्वांच्या पाठबळावरती हे केलं, त्यांचे जाहीर सभा भैयासाहेबांच्या या लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून या ठिकाणी गजानन चौकामध्ये 6 वाजता तरी सर्वांना विनंती की आपण त्या ठिकाणी 6 वाजता त्या सभेला आवर्जून उपस्थित राहायचं.
माढा लोकसभा मतदारसंघाच्या प्रचारानिमित्त उपस्थित असलेले व्यासपीठावरील स्वतः उमेदवार की ज्यांनी आपल्याला आताच एक उत्तम प्रकारचं मार्गदर्शन केलं आणि दोन गोष्टी सांगितल्या. त्यातले एका गोष्टीतलं जे 1 रुपयाचं जे होतं का नाही बक्षीस, ते आम्ही पण बघितलं होतं गेल्या वेळेला आणि तेच आमचे कामगार पण त्याच्यात होते. परंतु आता तुम्ही जसं सांगितलं तसं आता आम्ही पण ती चूक सुधारणार आहोत आणि या कारखान्याचे आणि आमच्या सर्वांचे दैवत स्वरूप रामराजे नाईक निंबाळकर साहेब यांनी दिलेल्या आदेशानुसार मी आणि माझे सर्व संघटनेचे सर्व पदाधिकारी, कर्मचारी आणि सगळे कामगार एक मतदार तर आहेतच, परंतु तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हाचा अगदी मनापासून आणि अगदी इमानदारी प्रचार करतील आणि येत्या 7 तारखेला नक्कीच आमच्या या सगळ्या कामगार असलेल्या सर्व भागातून तुम्हाला नक्की याची खात्री होईल. या निमित्ताने आपल्याला आणि आपण आज या अपेक्षेनं किंवा या भावनेनं आमच्याकडे आला आणि आपलं गोड मार्गदर्शन आम्हाला केलं, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचं, मी असणाऱ्या सगळ्या व्यासपीठावरील सगळ्या मान्यवरांचं मी आभार मानतो. आणि आपली वेळ होऊन सुद्धा सर्व कामगार आणि शेतकरी, व्यापारी सगळे मंडळींनी आणि राजे गटाचे सगळे नेते, कार्यकर्ते वाट बघत थांबले आणि आपल्या सगळ्यांचं मार्गदर्शन त्यांनी ऐकलं, त्यांचेही आभार मानतो आणि हा छोटा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.